नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास मध्ये आपले स्वागत आहे. सोने मोजत असताना आपण नेहमी एक तोळा, मासा, गुंज हे नेमके आले शब्द कुठून? मासा म्हणजे पाण्यातला मासा नाहीये. प्राचीन कालखंडामध्ये मोजमाप करण्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या अन्नधान्याचा वापर या ठिकाणी केला जात होता. तशाच प्रकारे सोनं मोजताना सुद्धा तशाच असणाऱ्या वस्तूचा, तशाच असणाऱ्या अन्नधान्याचा या ठिकाणी वापर केला गेला. मग या वस्तूचा इथं काय संबंध आहे, ही सर्व माहिती आपण याच्यामध्ये घेणार आहोत. त्यामुळे विनंती करण्यात येते की ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सोनं सुरुवातीच्या कालखंडामध्ये माणसाचं मुख्य गरज जी होती अन्नधान्य. अन्नधान्य साठवायला पुन्हा सुरुवात झाली. अन्नधान्य साठवत असताना पुन्हा अडचणी यायला लागल्या की कुठं साठवायचं, किती साठवायचं, त्याला मर्यादा आल्या. त्याचबरोबर कीड आली. मग पुन्हा त्यानंतर वस्तूच्या स्वरूपात साठवणूक सुरू झाली. आणि त्याच्याही पुढचा जर टप्पा आपण पाहिला की ज्या किमती वस्तू आहेत, मग त्या सोने असतील, चांदी असतील, हिरे आणि माणिक मोती असतील, तर अशा प्रकारच्या या किमती वस्तूला मोजण्याकरता जे एकक परिमाण त्या ठिकाणी गणलं गेलं की वस्तूची किंमत असते, त्यामुळे त्याची जे काही मोल असेल, छोट्या छोट्या याचं मोल जास्त असतं. सोनं आपण किलोवर किती, मनावर किती असं म्हणू शकत नाही. सोनं तोळ्यावर किती, सोनं गुंजभर सोनं, एक मासा, दोन मासा, एक तोळा, दोन तोळा अशा प्रकारचे शब्द त्या ठिकाणी वापरतो. आणि ती चर्चा आपल्याला या ठिकाणी करत असताना सोन्याला सुरुवातीच्या कालखंडामध्ये सुरुवातीचं परिमाण म्हणजे पाहतो आपण गुंजभर सोनं. कारण सोन्याचे जे मोजण्याचे टप्पे आपण बघितले की पहिल्यांदा गुंज येतं, पुन्हा त्यानंतर मासा आणि मग त्याचा तोळा तयार होतो. तर मग हा गुंज शब्द कुठून आला? प्राचीन कालखंडापासून मी आता सुरुवातीला सांगितलं की गहू असेल, ज्वारी असेल किंवा इतर जे वस्तू असतील तर त्याच्या साह्यानं तराजूत एका बाजूला ते वस्तू टाकली आणि त्याच्यानंतर आपण मोजमाप केलं. इंग्रजांच्या आगमनापर्यंत ही पद्धत भारतामध्ये होती. तर त्यानुसार गुंज म्हणजेच एक वेलवर्गीय वनस्पती जी भारतभर या ठिकाणी पिकतेच, त्याचबरोबर दक्षिण आफ्रिका वगैरे याही देशामध्ये ही वेलवर्गीय वनस्पती म्हणजेच गुंज. त्या गुंजीचं जर बी आपण पाहिलं तर ते लाल गुंज खास करून आपण घेतली, जी भारतामध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणात इथं दिसते, तर त्याला लाल अशा प्रकारची नमुळते जी गुंज असते आणि त्याच्या पुढच्या बाजूला एक छोटा अशा प्रकारचा काळा ठिपका असतो. हे जे काळा ठिपका आणि जे आपण जर याचा आकार बघितला तर एखाद्या मण्यासारखा आपल्याला दिसतो. मंगळसूत्राचा मणी असतो, काळा मणी, तशा प्रकारचा हा दिसतो. त्याला हिंदीमध्ये रत्ती असं म्हटलं जातं.
तर सुरुवातीला या असणाऱ्या गुंजाचा वापर म्हणजे मोजण्याकरता, तोलण्याकरता या गुंज या वनस्पतीच्या बियाचा वापर केला गेला. त्याला हिंदीमध्ये रत्ती म्हटलं जातं. आता हे वापरण्याचं कारण काय असावं कदाचित, तर याचं आयुर्मान म्हणजेच एकंदर सुरुवातीच्या कालखंडापासून त्याचं आयुर्मान किती का असेना, म्हणजे किती का दिवसाचं ते असेना, त्याच्या असणाऱ्या वजनामध्ये अजिबात बदल होत नाहीये. त्याला कुठल्याही प्रकारच्या कीड वगैरे याचाही परिणाम त्याच्यावर होत नाहीये. आणि म्हणून कदाचित हे जे वजन आपण बघितलं की जसं एखादा दगड घेतला तर दगडाचा कुठल्या ह्याच्यावर परिणाम न होता दगडाचं वजन कायम राहील, तसंच प्रकारे हे जे गुंज असेल तर त्या गुंजाचा वापर आपण सोन्याच्या मोजमापामध्ये त्या ठिकाणी केलेला दिसतोय. तर त्याच्या अनुषंगानं आठ गुंजाचा एक मासा अशा प्रकारचा आपण जो त्याचं वजन जे असेल हे धरलेलं आहे. म्हणजे आठ गुंज टाकली, ही बिया टाकल्या की त्याचा एक मासा तयार होणार आहे. वजन एक मासा वजन म्हणजे खास करून आपण सोन्याचा विचार करूया की आठ गुंजभर आपण जर सोनं घेतलं तर त्याचा एक मासा तो होईल, तयार होईल. मग आता ही मासा नेमका शब्द कुठून आला? आपल्याला मासा म्हटल्यानंतर लगेच आपल्या पुढं विचार येतील की पाण्यातला मासा का आणखी कुठला मासा. इथं सुद्धा वनस्पती म्हणून याचा आपल्याला या ठिकाणी अंदाज बांधता येतो किंवा याचा आढावा घेता येतो की हा जो मासा असेल हा मासा सुद्धा एक प्रकारचं आपलं खाद्यपदार्थातलं एक बी आहे. त्यानुसार संस्कृतमध्ये माश, संस्कृतमध्ये माश म्हणजेच उडीद, उडदाचा जो बी आहे त्याच्यानुसार माश हिंदीमध्ये माशा आणि मराठीमध्ये त्याचा मासा तयार झाला. साहजिकच आहे की आठ गुंजाच्या बिया टाकल्यानंतर त्याच्या वजनाचं उडदाचं एक बी म्हणजे एक मासा त्या ठिकाणी तयार झाला. मग आठ गुंजाचा एक मासा, बारा माशेचा एक तोळा. आता बारा माशेचा एक तोळा, मग हे तोळा शब्द कुठून आला? तर त्याच्याकरता ज्याला आपण तराजू धरतो तर तराजूचा अर्थ म्हणजे तोलणे. मग आता हे तोलत असताना किंवा त्याचा जर आपण अंदाज घेतला की तोलण्याचा अर्थ काय होतो, तोलण्यापासून तोळा, तुला अशा प्रकारच्या शब्दातून हा तोळा हा शब्द झाला, तयार झाला. तर अशा रीतीने की आपण गुंज हा जो शब्द असेल हा वेलवर्गीय बियापासून घेतला. मी मगाशी सांगितलं तुम्हाला की हिंदीमध्ये सुद्धा याला रत्ती म्हणतात आणि म्हणून जसं गुंजभर सोन्यासाठी असा जसा मराठी शब्द आहे तसं हिंदीमध्ये तुम्हारी किंमत रत्तीभर नाहीये, रत्तीभर नाहीये म्हणजेच एकंदर छोट्याशा तुकड्याबरोबर सोन्याच्या तुमची किंमत नाहीये असा त्याचा त्या ठिकाणी अर्थ आहे. आणि मग या ठिकाणी माश माश या शब्दाचा आपण घेतलं, मासा म्हणजेच उडदाचं बी आणि त्यानंतर तोळा म्हणजे तराजूमध्ये तोलणे, याला तोळा शब्द आला. आणि म्हणून ज्यावेळेस आपण म्हण घेतो की त्याची प्रकृती तोळा मासाची झाली, म्हणजे याचा अर्थ होतो की कवडी किंमत उरली नाही किंवा अतिशय जीर्ण अशा प्रकारची झाली, ज्याचं वजन नगण्य आहे त्याला आपण तोळा माशाची, काय त्याची तब्येत आहे तोळा माशाची, असा शब्द त्या ठिकाणी वापरला जातोय. आणि या अनुषंगानं बारा माशेचा एक तोळा होतो, जे आपलं परिमाण ठरलं गेलं आहे. बारा माशाचा एक तोळा, शहाण्णव गुंजाचा सुद्धा, म्हणजे जर आपण गुंजात धरलं तर शहाण्णव गुंज जे बिये टाकले तर त्याचाही एक तोळा तयार होतो. पाच तोळ्याचा एक छटाक आणि सोळा छटाकाचा एक शेर, जसं की तोळ्यामध्ये धरलं तर ऐंशी तोळ्याचा एक शेर त्या ठिकाणी तयार होतो. तर अशा रीतीने हे जे काही सोनं मोजण्याचं जे परिमाण असेल किंवा त्याचं जे एकक जर आपण बघितलं किंवा त्याच्यातल्या वस्तू आपण जर बघितल्या, आपली वजनमाप येण्याच्या अगोदर ही जी वजनमाप होती यांच्या साह्यानं त्या कालखंडातली लोक वजन करत होती, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक पडत नव्हता. त्याची कारणं आता आपल्याला सांगितली की गुंज जी असेल ही वनस्पती वेलवर्गीय वनस्पती आहे, गोल अशा प्रकारची वनस्पती आहे, त्याच्या साहाय्याने आपण मोजतो. आणि माश किंवा मासा म्हणजेच उडदाचं बी आणि तोळा म्हणजेच तराजूने तोलणे, यामुळं हे शब्द त्या ठिकाणी तयार झाले असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आणि पुन्हा एकदा आपलं खानदानपण, आपलं असणारं उचनीचीता त्या ठिकाणी सिद्ध करण्याकरता आपण सहज त्या ठिकाणी शब्द वापरला बारामासी, म्हणजेच असल अशा प्रकारचं एक तोळा चोख वजन म्हणजेच बारामासी असा शब्द वापरला. सोन्यावरून अनेक अशा प्रकारच्या म्हणी आपल्याला पाहता येत. तर हा विषय आज आपला नाही आहे. या ठिकाणी आपला विषय होता की गुंज, मास आणि तोळा म्हणजेच काय, तर त्या तिन्ही गोष्टी या ठिकाणी आपल्या दृष्टीने महत्वाच्या होत्या. आपल्यासाठी हा नवीन संदर्भ गाळीव इतिहास नाव असल्यामुळे आपण नवीन देण्याचा प्रयत्न करतो, मात्र अलीकडं जे प्रेक्षक असतील आपल्या पोस्ट शेअर त्या ठिकाणी करताना दिसत नाहीत, ते शेअरही करा जेणेकरून आपण अधिक लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचू शकतोय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चितच त्या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद.